महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील पूर्ण पर्यटक जे आहेत ते मरीन ड्राईव्ह या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आलेत. मात्र अगदी पंधरा ते वीस एक महिन्याच्या कालावधीमध्ये आचारसंहिता लागणार आहेत. मात्र हे निवांत बसलेले महाराष्ट्रवासियातले पर्यटक नेमकं या सरकार संदर्भात काय चर्चा करताय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. या सरकार ज्या पद्धतीनं काम करतंय त्याच्यावर काय प्रतिक्रिया आहे?
हिंदी सांगा ना, हिंदी, मराठी नहीं येते मला.
ये ये सरकार जिस आ, उनके हिसाब से जो काम कर रही है, सरकार के बारे में आपका क्या कहना है?
सरकार के बारे में,
सरकार के बारे में, हाँ,
सरकार क्या जातावाती पे इलेक्शन लड़ रहा है, लड़ा जा रहा है बस, दूसरा काम नहीं कुछ भी.
जाति पाति पे इलेक्शन लड़ रहा है. हाँ, हम्म.
हाँ, और दूसरा कुछ भी नहीं है.
तर आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय या सरकारला आपल्या दहा पैकी किती गुण द्याल तुम्ही?
दहा में कितने दे रहे तुम? नौ दे रहे, पाँच दे रहे, चार दे रहे.
कितने कितने गुण देने वाले तुम?
ग्यारह दे देंगे हम, दस नहीं, ग्यारह दे देंगे हम. सरकार अच्छा काम कर रही है बोला तुम.
अच्छा काम कर रहा सरकार. आप
ग्यारह में एक भी नहीं दे रहे हम,
एक भी नहीं. क्यों क्यों
सरकार से नाराज है हम.
नाराज है? क्यों नाराज है? कुछ बोलना चाहेंगे वो नाराजगी के बाद?
नहीं नहीं, कुछ भी नहीं बोलना चाहिए, नो कमेंट.
वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला येताना पाहायला मिळतात. काय वाटतंय हे सरकार ज्या पद्धतीने काम करतंय त्या पद्धती संदर्भात काही प्रतिक्रिया?
हे सरकार अतिशय छान काम करत आहे. लाडकी बहीण योजना जी आता मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली किंवा इतर.
अच्छा, म्हणजे लाडकी बहीण योजना तुम्हाला आवडली आहे सरकारनं काढलेली?
हो, अतिशय अतिशय छान आहे.
हो.
कारण की आता आम्ही अं, गा गावाच्या साईडने येतो, म्हणजे गावाकडच्या लोकांकडून येतो. तर गावाकडचे जे छोटे छोटे गरीब महिला आहेत त्यांना खरंच पैशाची गरज आहे किंवा दर महिन्याला त्यांचं राशन पाणी त्या गोष्टीवर चालतं. त्या योजनेमार्फत त्या लोकांना त्याचा खूप चांगला लाभ झालेला आहे.
एक minute sir, sir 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 कशा पद्धतीने आपले तुम्ही सुरक्षा करता तिथं पर्यटकांची?
on duty आहे. पर्यटकांची सुरक्षा आपण चांगल्या रीतीने करू. कोणाला अडचण आली, काही विषय असला त्यांच्याबद्दल आम्ही तत्पर कार्यरत आहे, काही विषय नाही.
किती किती कर्मचारी असतात सगळे इथं?
कर्मचारी म्हणजे आता इथं मरीन ड्राईव्हला वेगळे, तिकडे त्या पॉईंटला वेगळे, वेगवेगळे पॉईंट असतात. पॉईंट पॉईंटला समजा कुठे बावीस, कुठे
ज्या ज्या पद्धतीने तुम्हाला बंदोबस्तासाठी परिसर सोपवण्यात आलाय त्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी सुरक्षा द्या.
हा आपापला आपण कार्य करतो. समजा कुठे तीस असतात, कुठे जवान चाळीस असतात, आपापल्या सोयीनुसार.
धन्यवाद सर या ठिकाणी दिलेल्या प्रतिक्रिया. मरीन ड्राईव्ह आणखीन बोलण्याची इच्छा होती. काय वाटतंय सरकार संदर्भात?
सर, अ, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं जे सरकार आहे ते आत्तापर्यंतचे जेवढे सरकार होते त्यामध्ये सगळ्यात उत्तम कामगिरी आहे. कशासाठी ते सांगतो.
आता बरेच म्हणतात की जातीपातीचं वगैरे राजकारण चालू आहे,
कसं असतं, विरोधकांचं काम असतं जे सर्व नाही नाही कुणी सर्वसामान्य एकही माणूस म्हणत नाही.
पण सर्वसामान्यच म्हणू लागलेत.
आम्ही सर्वसामान्य कुटुंबातून येतो.
आज अ, कित्येक वर्षापासून लटकलेला वन रँक वन पेन्शनचा मुद्दा त्यांनी हे केलेला आहे.
हम्म.
त्याच्यानंतर इंदिरा आवास योजनेतून फार कमी पैसे मिळायचे, ज्याच्यात लोकांची चार भिंती बांधून होत नव्हत्या.
हम्म.
आता दोन लाख सदुसष्ट हजार प्रधानमंत्री आवास योजनेतून मिळतात.
हम्म.
काँग्रेसचं काम फक्त आपल्या नावाने योजना चालवणं आणि अ, कळत न कळत अ, आपला प्रचार करणं होतं. ते देवेंद्र अ, मोदीजींनी आल्या आल्या पहिलं प्रधानमंत्री आवास योजना त्याचं नाव केलं. प्रत्येक योजनेचं नाव बघा, त्यांनी मोदी योजना ठेवलेलं नाहीये किंवा एकनाथ शिंदे योजना नाहीये.
हम्म.
तर योजनेची नावं बदलून ती सर्वसामान्य कोणी पंतप्रधान होईल उद्या, तर त्यांच्या नावाने ती योजना चालणार आहे ना, बरोबर आहे का नाही?
हम्म. हम्म.
तर आपल्या नावाने व्हायला पाहिजे असं नाही.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया, सरकार एकदम चांगल्या पद्धतीमध्ये काम करतंय असं म्हणणं या ठिकाणी पर्यटक जे आहेत त्या पर्यटकांचं आल्याचं आपल्याला चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. मात्र पर्यटक जर एकंदरीत पाहायला गेलं तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेले पर्यटक हा मोठ्या प्रमाणात निसर्गरम्य वातावरणाचा या ठिकाणी लाभ घेताना देखील पाहायला मिळतंय. आणखीन आपण प्रतिक्रिया घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. ज्या पद्धतीने सरकार काम करतंय, काय दहा पैकी किती गुण द्यायला या सरकारला? काम करे आपण भारत सरकार, उसको दस में से कितने गुण देंगे? गुण कितने देने वाले?
आगे चलो गुजराती है.
आणखीन आणखीन आपण प्रयत्न करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात. काय हे महाराष्ट्र सरकार ज्या पद्धतीनं काम करतं, या महाराष्ट्र सरकारवर तुम्ही खुश आहेत का? लाडकी बहीण योजना काढली, खुश आहेत का तुम्ही?
भरपूर खुश आहेत आम्ही.
हा, मिळाले का पैसे वगैरे मिळाले का?
हा, पहिला हप्ता मिळाला आम्हाला तीन हजार.
बर, आणि जर निवडणुका लागल्या तर लाडकी बहीण या सरकारच्या पाठीशी राहील का उभा?
हो हो.
बर, इकडं तुम्हाला मिळाले का?
आम्ही आमचं गुजरात सरकार आहे, मुंबईला फिरायला आलो आहे.
बर
आमच्या गुजरात सरकारला नाही आहे, हे फक्त महाराष्ट्राला आहे.
बर, इथं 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 शासन प्रशासनाचा बंदोबस्त वगैरे व्यवस्थित आहे का?
हो, व्यवस्थित आहे.
धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया दुसरीकडे पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पर्यटक जे आहेत ते आल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळते.
आमच्या गुजरातला बी करा ना.
आणखीन काय अपडेट्स याच मुंबईतले वेगवेगळ्या ठिकाणचे मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फट सोबत Sachin Munde, Suryoday media, Mumbai.